पाऊस येतोय का? असं वाटतंय की पाऊस येतोय जरासं.
नाही. एवढं कुठे दिसलं तरी लागतो.
तुम्हाला वातावरण दाखवते मी कोल्हापुरातलं.
लागतोय कुठे दिसतोय. मग शितोडी पडले नाही बघ, चंद्र उगवलाय. चांदोबा.
हम्म. पान जागे फुल जागे. चंद्र किती छान दिसतोय बघा.
उद्या आहे ना अंगारकी संकष्टी.
हम्म. हम्म.
उद्या आज उगवलाय.
चंद्र आहे साक्षीला, पान जागे फूल जागे, भावनेनी जागला. चंद्र आहे साक्षीला, चंद्र आहे साक्षीला, चंद्र
माझ्या मैत्रिणीला तिथं आल्यावर
आहे साक्षीला.
कसलं आम्हाला तिथे फणस काढत होता का नाही, तेव्हा आम्हाला वाडी. सगळी काढून आण कोल्हापूरला द्यायला येते.
हाय प्रशांत, कसा आहेस? मी अजून कोल्हापूरला आहे.
तिथं वडापाव.
मी उद्या निघणार आहे. कोल्हापूर, कोल्हापूर. पाय जी मैंने राम रतन धन पायो. अरे अरे अरे, धीरे धीरे धीरे.
मागं ऍक्सिडेंट झालेलं बघितलं होतं.
ते बघ ना, आता पण ते बघ कसे एकदम दोघ जण टच करूनच चाललेत.
हं,
काय माहिती, बडबडतात वाटतं एकामेकाला.
कोणतर असेल ती.
ओके प्रशांत, जेवला का? काय सगळ्यांच्या गाड्या आवाज काय चुईक चुईक. हो, जेवण झालं. जेथे सागर धरणी वियते, तेथे तुझी मी वाट पाहते, वाट पाहते. जिथे सागर. मी आता कोल्हापूरमध्ये आहे आणि मी इकडे समोर गॅलरीमध्ये जरा वेळ उभी आहे. मी बघा, असा रस्ता केलेला आहे इकडे, पण आता कसं उशीर झाल्यामुळे आता गाड्या वगैरे काही जास्त नाही आहेत. हे बघू शकता.
कुत्र्यांच्या रुटीन चांगलं आले. नुसतं बघतच बसायचं.
हो, प्रशांत, खूप दिवसांनी घेतली आहे.
गाड्या.
मला वेळ नाही मिळत आहे सध्या. आता मी थोडीशी इथे आले, थोडी रिलॅक्स आहे. उद्या परत रात्री गावाला निघणार मी. सॉरी, गावाला नाही, गावावरून मुंबईला निघणार उद्या. रुला के गया सपना मेरा, हो कब हो सवेरा. प्रशांत, तुझं झालं का जेवण? अजून कोण आहे लाईव्हला? हातातून मोबाईल सुटला ना तर माझा सरळ खाली जाणार. दाखवू का तुम्हाला? सरळ खाली, गॅलरीतून खाली सरळ. वही है गमे दिल, वही है चंदा तले. इथे मून किती छान दिसतोय बघा, मस्त. एकतर ही लाइटिंग आहे, ही पण लाईट आहे, खाली आहेत ते, आणि हा इकडे मून आहे, किती छान दिसतोय ना. आपण थोडासा क्लोज करूया, आता जास्तच क्लोज झाला. हा बघ, किती छान दिसतोय मून. मस्त दिसतोय ना मून एकदम.
हो, आता झोपणारच आहे मी. अरे नको.
तुला मी झालं.
Thank you. वही है गमे दिल, वही है चंदा. काय खाल्लंच नाहीस वाटतं?
कोण?
खाल्लं नाही. हे बाई, इथे झोपलीस की काय?
झोप लागेल मस्त.
हवा छान गार आहे, थंडगार हवा सुटलेली आहे एकदम मस्त. बिछड़े अभी तो बस, मी उभे राहते, मी शूटिंग करते, बस. इथेच ना खाली. पाऊस अजिबात नाही आहे.
हूँ, अफसाना लिख रही हूँ दिले बेकरार का, आँखों में रंग भर दिए तेरे इंतजार का, अफसाना लिख रही हूँ। आ जाके अब तो आँख में आंसू भी आ गए, आंसू भी आ गए। सागर छलक उठा, सागर छलक उठा मेरे सब्रो करार का, आँखों में रंग भर दे तेरे इंतजार का. चला, 12 वाजले काय? इन आँखों का हंसना भी।